चौदा so, एप्रिल ते वीस एप्रिल या दरम्यान अग्निशमन सप्ताह म्हणून पाळला जातो संपूर्ण भारतामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आम्ही तो अग्निशमन सप्ताह पाळतोय आणि सहा ठिकाणी संध्याकाळी पाच ते रात्री नऊ किंवा दहा वाजेपर्यंत पूर्ण अग्निशमन साहित्य याची माहिती त्याच्यानंतर आपत्कालीन परिस्थितीमध्ये कसं स्वतःचा जीव वाचून दुसऱ्याला वाचवता येईल याच्याबाबत आम्ही प्रत्यक्ष त्यांना सांगणार माहिती आणि काही ठिकाणी डेमो दाखवणार फायर एस्ट्युकेसरचा वापर कसा करायला पाहिजे याविषयी त्यांना माहिती देणार <द्वारा> आम्ही मॉलमध्ये शक्यतो तिथले जे कर्मचारी आहेत ते कर्मचाऱ्यांना प्रशिक्षित करण्याचा प्रयत्न करतो समजा आग लागली तर काय करायला पाहिजे त्याच्यानंतर समजा एखादा आतंकवादी हमला झाला तर काय करायला पाहिजे भूकंप झाला तर काय करायला पाहिजे जा? ह्या करा गोष्टींबद्दल पूर्ण माहिती दिली जाते जेणेकरून होणारी घटनेची तीव्रता कमी करते